विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी पण थोडा उशीर झाला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. सर्व उत्तरे तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे आपण इयत्ता सहावी पाठ क्रमांक सहा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.